Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक पिस्टल, दोन जिवंत काडतुसे जप्त, एक जण ताब्यात, अल्पवयीन मुलाचा समावेश. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे जवळ बाळगल्याप्रकरणी ऋतुराज दत्तात्रय भिलुगडे, वय वर्ष पंचवीस, राहणार मोरेवाडी यासह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकातील पोलीस अंमलदार अमोल कोळेकर व सुरेश पाटील यांनी माहिती मिळाली की एका इसमाकडे बेकायदेशीर आणि विनापरवाना पिस्टल असून तो आरके नगर येथील सोसायटीच्या परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या तपासा पथकाने तेरा मे रोजी त्या परिसरातून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे मिळाली. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने ऋतुराज भिलुगडे यांना दिल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी ऋतुराज भिलुगडे याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पिस्टल कुणाकडून आणि कशासाठी घेतली याचा तपास करवीर पोलीस करीत आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह पथकाने केली आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.